कशा आहात सर्व आपण? मी आज आपल्याला मस्त खरडा पिठलं आणि ज्वारीची भाकरी दाखवणार आहे. आज ऑर्डरचं नसून आपण घरीच आपण खरडा पिठलं आणि ज्वारीची भाकरी बनवणार. चला मग बघूया आपण. माझ्याकडे हे असं दगडाचं आहे कुटाय वाटायला, तर मी याच्यात वाटून घेते आज. हे बघा, एवढे लसूण घेतलेत मी, 10 ते 12 पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे बघू शकता. बघा, आपलं वाटण तयार आहे. असं थोडंसं भरडा वाटण करून घ्यायचं. लगेच आपण इकडे मी हे 1 कप बेसन घेतलं आहे. आता आपण हे बेसन या बाउलमध्ये टाकून देऊया. आणि 3 कांदे घेतलेत. हे 3 कांदे आता आपण बारीक कापून घेऊया. बघा, आपला कांदा कापून तयार आहे. आता आपण लोखंडाच्या कढईत पिठलं करणार आहे. लोखंड तव्यावरचं पिठलं जसं छान लागतं तसं आपलं हे लोखंडाच्या कढईतलं पिठलं पण खूप छान होतं. आता आपण या पिठात हळद टाकून घेऊया आणि हे पीठ छान फेटून घेऊ. कढई तापते आपली, गरम होते तोपर्यंत. बघा, आपलं पीठ फेटून तयार आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं अगदी अशा 2-3 चिमूट ओवा क्रश करून टाकायचा, म्हणजे पिठलं कसं पचायला छान असतं असं. आता आपण याच्यात तेल टाकूया. साधारण 2-4 चमचे तेल टाकूया. बघू शकता. सर्वात आधी आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी अशी तडतडली की मग हिंग टाकायचं आहे, मग जिरे, मग आपले हे कापलेले कांदे. सोबतच आपल्याला हे कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट पण याच्यातच ॲड करायची लगेच, म्हणजे कांद्यासोबत ते पण छान परतवलं जाईल.
मैत्रिणींनो, खरडा पिठलं खूप छान असतं आणि खूप टेस्ट पण, ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान. आणि आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी पण बिना गरम पाणी करायची ज्वारीची भाकरी करून दाखवेल. बघा, कांदा आपला छान झालेला आहे. आता त्याच्यात पण आपण अगदी चिमूटभर हळद आणि मग थोडासा पाण्याचा तडका. चला, आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. बघा, पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता आपण उकळीमध्ये हे मिक्स केलेलं पीठ हे बघू शकता, असा हळूहळू हळूहळू टाकायचा आणि असा आपला चमचा हाताने एका साईडने असं चालू ठेवायचा, म्हणजे गुठळी होणार नाही. हे बघा, आता त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला असंच व्यवस्थित हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली गुठळी होणार नाही आणि खाली कढईला पीठ लागणार नाही. आपण कसं छान व्यवस्थित आपलं पिठलं तयार आहे. आता आपण 5 मिनटं मंद गॅसवर आणि वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. हे बघा, आता पिठलं ठेवून देऊ बाजूला. 5 मिनिट एक लो गॅसवर आपण शिजवू देऊया याला आणि लगेच ज्वारीची भाकरी करून घेऊया. चला, आता लगेच आपण ज्वारीची भाकरी करून घेऊ. चला, आता आपण ज्वारीची भाकरी करूया. भाकरीत पण अगदी थोडंसं असं नमक टाकूया, म्हणजे भाकरीला छान टेस्ट येते.
हे बघा, आपल्याला असं छान रगडून घ्यायचं आहे पीठ. जेवढं आपण हे पीठ रगडून घेतलं तर याला अगदी कोमट पाण्याची सुद्धा गरज नाही आणि काहीच नाही, अजिबात भाकरीला तडा जाणार नाही. आता तुम्ही बघाच मी कशी भाकरी करते. याच पद्धतीने जर भाकरी केली तर ज्वारीची भाकरी खूपच छान होते. हे बघू शकता तुम्ही, गोळा वाळला आता आपण आणि लगेचच भाकरी थापून घेऊया. बघू शकता ज्वारीच्या भाकरीला कसं लगेच थापताना असे तडे जातात. आपल्या भाकरीला बघू शकता तुम्ही अजिबातच तडा जात नाहीये. म्हणजे हे आपण जे पीठ मळतो आपण चपातीचं असू द्या भाकरीचं असू द्या, आपल्या व्यवस्थित मेहनतीवर आहे की कशी आपण त्या पीठ याला रगडायला किंवा भिजवायला किती मेहनत घेतो त्याच्यावर आपली भाकरी चपाती असते. मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मस्त मऊ लुसलुशीत चार पुढची नरम चपाती दाखवणार. हे बघा कशी छान झाली भाकरी, बघू शकता तुम्ही, ती पण गार पाण्याने. फोकस करून बघा. आपण आता पाणी फिरवल्यानंतर भाकरी उलटून घेऊया. हे बघा, चला आता आपण ही भाकरी शेकून घेऊया. बघू शकता भाकरी कशी मस्त छान टम्म फुगली आपली. या पद्धतीने भाकरी करा मैत्रिणींना, खूप छान मस्त होतात. थोडीशी मेहनत घ्या म्हणजे भाकरी खायला पण छान आणि दिसायला पण छान. हे माझ्याकडून सुरी लागली. भाकरी कशी छान आपली मस्त मस्त भाकरी झाली. तुम्ही याच पद्धतीने भाकरी करा. आता ना चला आपलं पिठलं रेडी आहे. ज्वारीची भाकरी मस्त, त्यासोबत नागलीचा पापड, मीठ, कांदा आणि वरून मस्त तेलाची धार. आता करूया आपण मस्त ताट करूया. छान ताट झालंय आता आपलं. अशी मस्त वरून तेलाची धार आणि आपलं खरडा पिठलं, ज्वारीची भाकरी, नागलीचा पापड, कांदा छान तयार आहे. बघा मैत्रिणींनो, मी आज छान खरडा पिठलं, ज्वारीची भाकरी दाखवली. आपण पण ट्राय करा, खूप टेस्टी असतं हे खरडा पिठलं आणि ज्वारीची भाकरी. आणि पुढची रेसिपी आपल्याला काय बघायची आहे? कंदुरी मटण बघायचं की तंदूर फिश करी बघायची? कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणी.